पुन्हा नावाने शाळेचा हा परिपाठ.
मी कुमारी दिया, वर्ग तिसरा.
मी कुमारी नाजमीन, वर्ग सहावा.
जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा बाबंदा.
सादर करीत आहोत आजचा परिपाठ. एक साथ खड़े होंगे, खड़े हो. ते वृक्ष नव्हे, नुसते मातीच्या कणाकणात. विचारातूनच घडतात माणसं, म्हणून सुविचार रुजावे मनामनात.
आजचे सुविचार घेऊन येत आहे कुमारी यशोनी. नमस्कार.
मधात, हा.
नमस्कार, गुड मॉर्निंग. माझे नाव एकनी राजकुमार जावरकर आहे. मी आज तुम्हाला सुविचार सांगणार आहे. शाळा मंदिराप्रमाणे स्वच्छ ठेवा. ज्याप्रमाणे आपण मंदिर स्वच्छ ठेवतो, त्याप्रमाणे आपण शाळा स्वच्छ ठेवली पाहिजे. Thank you. मला तेच मिळते. प्रार्थनेतून आत्मविश्वासाला गती येते. प्रार्थनेतून अहंकाराचा नाश होतो. होऊ दे. मूल्यांचा तो भाव सनातन मनामनातून वाहू दे. आजची बोधकथा घेऊन येत आहे कुमारी नाजमी.
नमस्कार, माझे नाव नाजमीन आहे. आज मी तुम्हाला बोधकथा सांगणार आहे. बोधकथेचे नाव आहे उपकाराची परतफेड. एक मुंगी व एक कबूतर चांगले मित्र होते. एकदा मुंगीला खूप तहान लागली, म्हणून ती नदीच्या काठी पाणी पिण्यासाठी गेली. तेव्हा तिचा पाय घसरला आणि ती पाण्यात पडली. हे कबुतराने पाहिले. पटकन झाडाचे एक पान मुंगीजवळ फेकले. मुंगी पानावर चढली आणि सुरक्षितपणे ती काठावर आली. तेथे एक शिकारी कबुतराचा शिकार करण्यासाठी बसला होता. तो कबुतरावर नेम धरला. हे मुंगीने पाहिले. पटकन शिकाऱ्याच्या पायाला कडकडून चावली. शिकारी किंचाळला. शिकाऱ्याचा नेम चुकला. बंदुकीच्या आवाजाने कबूतर सावध झाले, तेथून उडून गेले. अशा प्रकारे मुंगीने कबुतराचा जीव वाचविला, म्हणून मुंगीने उपकाराची परतफेड केली. म्हणून मैत्री असावी तर अशी. तात्पर्य, नेहमी केलेल्या उपकाराची जाणीव ठेवावी व त्याच्या परतफेड करण्याचा प्रयत्न करावा.
इंग्रजीचा शब्दसंग्रह वाढविण्यासाठी इंग्रजी शब्द घेऊन येत आहे माझ्या मित्रमैत्रिणी.
B double O K, book म्हणजे पुस्तक. B double O K, book म्हणजे पुस्तक. B O double L, doll.
BELL bell म्हणजे
ALL ball, ball म्हणजे चेंडू. BAT bat, bat म्हणजे फळी. Thank you.
CAT cat, cat म्हणजे मांजर. DOG dog, dog म्हणजे कुत्रा.
HEN hen म्हणजे कोंबडी. COCK cock, cock म्हणजे कोंबडा. Thank you. BISCUS hibiscus म्हणजे जास्वंद. MARIGOLD marigold, marigold म्हणजे झेंडू. Thank you.
LIFOW cauliflower, cauliflower म्हणजे फुलगोबी. CABBAGE cabbage, cabbage म्हणजे पत्ताकोबी. Thank you.
MONKEY donkey, donkey means गाढव. MONKEY monkey, monkey means माकड. Thank you.
COMPUTER computer, computer means संगणक. REFGIRRATOR refrigerator means शीतकपाट.
थेंब थेंब मी वेचून घेतो सामान्य ज्ञानातून, मित्रा मोती होऊन चमकून जातो, मोती होऊन चमकून जातो. सामान्य ज्ञान घेऊन येत आहे वर्ग सातवीचे विद्यार्थी. रेडिओचा शोध, रेडिओचा शोध, रेडिओचा शोध इटलीचे
मोबाईलचा शोध मार्टी कुपरने 1973मध्ये लावला.
टेलिफोनचा शोध अलेक्झांडर ग्रॅहम बेलने 1875मध्ये लावला.
कम्प्युटरचा शोध चार्ल्स बॅबेजने 1822मध्ये लावला.
कधी कधी काळा दिवस असतो विशेष. सादर होत आहे आजचा दिनविशेष.
मार्च 1988 61वी घटना दुरुस्ती करून मतदाराचे किमान 21 वर्षावरून 18 वर्षे करण्यात आले. 28 मार्च 1866 ॲम्ब्युलन्सचा सर्वप्रथम वापर करण्यात आला होता. 28 मार्च 1992 JRD Tata यांना सर्वोच्च भारतरत्न पुरस्कार मिळवून देण्यात आला.